नमस्कार, Saanvi's healthy recipe मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून नवरात्रीचे उपवास सुरू झालेले आहेत. आता उपवासासाठी बाहेरून केळाचे वेफर्स आणण्याची गरज नाही, कारण मी आज तुम्हाला घरी केळाचे वेफर्स कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहेत कच्ची केळी. ही केळी घेताना एकदम कच्ची आणि लांब अशी बघून घ्यायची. उंचीला कमी आणि जाड केळी अजिबात घ्यायची नाही. केळीचं पुढचं देठ काढायचं आहे आणि सालीला उभ्या चिरा पाडायचे. अगदी वरच्यावरच चिरा पाडायच्या आहेत. अशा प्रकारे चिरा पाडल्यामुळे केळीची साल ही पटकन निघते. केळीचा मागचा भागही कट करायचा आहे आणि अशा प्रकारे त्याची साल काढून घ्यायची. तुम्ही जर जास्त प्रमाणात केळाचे वेफर्स बनवणार असाल तर एकदम सर्व केळींची साल काढायची नाही, नाहीतर केळी ही पटकन काळी पडतात. आपल्याला लागेल तसे एक दोन केळींची साल काढून घ्यायचे. वेफर्स तळायला खूप वेळ लागतो, तेव्हा मध्ये मध्ये आपण आपल्याला लागेल तशी केळींची साल काढून घ्यायचे. आता केळाची साल पूर्णपणे काढून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या केळाची देखील साल काढून घेतलेली आहे. आणि आता वेफर्स तळायला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवायचे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. केळीचे वेफर्स तळण्यासाठी शक्यतो नारळाचं तेल वापरायचं आहे किंवा उपवासासाठी चालणारं कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता. तेल गरम होत आहे तोपर्यंत एका ताटामध्ये वेफर्स काढण्यासाठी टिश्यू पेपर घ्यायचे आहेत. म्हणजे वेफर्सला जे एक्स्ट्राचं तेल लागलेलं असतं ते हे टिश्यू पेपर शोषून घेतात. आता तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये केळाचे वेफर्स सोडायचे. वेफर्स हे डायरेक्ट तेलामध्ये सोडायचे. अशा प्रकारे खिसणीने वेफर्स पाडायचे. फक्त एकाच दिशेने वेफर्स पाडायचे. केळ असं खाली वरती जर केलं तर त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. वेफर्स पाडत असताना तेल हे चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय करायचे, कारण जसजसे आपण वेफर्स पाडत जाऊ तसे तेलाचे टेम्परेचर हे कमी होत जातं आणि वेफर्स एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. इथे मी अर्ध्या केळाचे वेफर्स पाडून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी अर्धी वाटी पाण्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे. हे पाणी वेफर्स तळताना वेफर्समध्ये घालायचं आहे. आता वेफर्स थोडे फ्राय झालेले आहेत, याच्यामध्ये मिठाचं पाणी घालायचं आहे. मिठाचं पाणी घालत असताना गॅसची फ्लेम ही लो करायची, कारण गरम तेलामध्ये पाणी घातल्यामुळे तेलाला जास्त प्रमाणात बुडबुडे येतात आणि बाहेर उडतं. गॅसची फ्लेम लो केल्यामुळे तेल जास्त प्रमाणात बाहेर उडणार नाही. बुडबुडे यायचे कमी झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायचे. तेलामध्ये मिठाचं पाणी घातल्यामुळे वेफर्सला सगळीकडे व्यवस्थित मीठ लागतं. आता तुम्ही पाहू शकता तेलामध्ये बुडबुडे यायचे पूर्णपणे बंद झालेले आहेत, म्हणजेच आपले वेफर्स हे पूर्णपणे फ्राय झालेले आहेत. आता वेफर्स काढून घेऊया. यातील थोडंसं तेल हे नितळून घ्यायचं आहे आणि हे वेफर्स टिश्यू पेपर ठेवलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे. अशाच प्रकारे राहिलेल्या अर्ध्या केळाचे वेफर्स पाडून घ्यायचे.
ज्यांना उपवासासाठी हळद चालत नाही त्यांच्यासाठी हे वेफर्स आहेत. आता हे वेफर्स देखील व्यवस्थित तळून झालेले आहेत. हे देखील ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान आपले वेफर्स तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या केळाचे देखील वेफर्स बनवूया. वेफर्स तेलात पाडत असताना हाताला गरम वाफ लागण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं सांभाळूनच वेफर्स पाडायचे. चिप्स पाडत असताना एका दिशेने पाडायचे. इथे गॅसची फ्लेम ही हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती एखादा मिनिट हे वेफर्स चांगले फ्राय करून घ्यायचे. मार्केटमधील वेफर्स हे चांगल्या तेलामध्ये फ्राय केलेले नसतात, तसेच ते भरपूर दिवसाचे देखील असतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही घरच्या घरीच केळाचे वेफर्स बनवा, चवीला खूप छान लागतात आणि फ्रेशही असतात. मगाशी वेफर्समध्ये मी फक्त मिठाचं पाणी घातलेलं होतं, परंतु आता या ठिकाणी जर तुम्हाला हळद चालत असेल तर आपण एक चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीचं पाणी घातल्यामुळे वेफर्सला पिवळा कलर येतो. मी या ठिकाणी घरी दळलेली हळद घातलेली आहे, त्यामुळे याचा कलर जास्त प्रमाणात येत नाही. त्याऐवजी जर विकतची हळद घातली तर वेफर्सला अगदी डार्क कलर येतो. आता तेलामध्ये बुडबुडे यायचे पूर्णपणे बंद झालेले आहेत, म्हणजे आपले वेफर्स हे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. व्यवस्थित तेल निथळून हे वेफर्स ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता दोन्ही प्रकारचे वेफर्स तयार झालेले आहेत. पाहू शकता किती मस्त वेफर्स तयार झालेले आहेत. घरी दळलेली हळद घातल्यामुळे वेफर्सला अगदी डार्क असा पिवळा कलर आलेला नाही. हे वेफर्स टिश्यू पेपरवर काढल्यामुळे जे एक्स्ट्राचं तेल असेल ते टिश्यू पेपर शोषून घेतो. वेफर्सचा आवाज बघा, अगदी कडक आणि कुरकुरीत झालेले आहेत आणि चवीला देखील खूप छान लागतात. वेफर्स थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचे, म्हणजे हवेमुळे मऊ पडणार नाहीत. एकदा बनवले की तुम्ही महिनाभर आरामात खाऊ शकता. तुम्ही नक्कीच घरी बनवून बघा, सर्वांना खूप आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.